हे तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, हे कैलाशपती महादेवाला. हे तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, कैलाशपती तू महादेवाला. पण महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे.
विकास हा जो तरुणांचा राजा आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं.
हा, दोनशे अडुसष्ट आहे लताताई पांगरकर.
ज्यांनी हे नावं लिहिले ना त्याला पुढं घ्या, त्या सत्कार करावा लागल. अहो नावच वाचते येईना, अहो नावच वाचते येईना, उगाच एक नाव आडनाव दुसरं असंच व्हायला बसलं.
मी दररोज पाच सहा आरत्या करतो. मी ही घाई इतकी झाली, मी दुसरीकडे टाइम दिला होता, पण जावई म्हणे इथं नाही आले तर उद्या पाहून घेतो. जावईनं दम देऊन टाकला.
ताई, आमच्या भावानी कधी पैठण घेऊन दिली का तुम्हाला? हा पहा बरं, विकास भाऊनी घेऊन देईल तुम्हाला. विकास भाऊकडे लक्ष ठेवा जरा जास्त.
पहिला लकी ड्रॉ ही फ्लॅट तवा आहे.
फ्लॅट तवा, मला वाटलं फ्लॅट आणि तवा दोन्ही पण आहे. मी गडबडलो म्हणलं आता अवघडच काम झालं इथं तर. म्हटलं एवढं फायनान्स कोणी केला? Two B H K flat आणि तवा आणि सगळं म्हणलं.
दादा, येणाऱ्या निवडणुकीचे दोन्ही भावी नगराध्यक्ष इथं उभे.
आपण काय रेसमध्ये नाही, दत्ताच्या रेसमध्ये आपण राहायचं काही काम नाही. मी तरी म्हटलं बरं का, आल्या आल्या तू ऑलराऊंडर दिसतो, जिकडं बघा तिकडं तू दिसतो. आणि इतका भारी त्यांनी आता ग-, स-, ग-, आपलं काय तिकीट विकीट काय घ्यायचं नाही, काय रेसमध्ये राहायचं नाही. दत्ताला सगळ्यांनी मिळून तुम्ही करून टाका नगराध्यक्ष, आमची काही अडचण नाही.
विकास भाऊंसाठी जे दहा दिवस आपल्यासाठी इथं त्यांनी जे केलेले आहे त्याच्याबद्दल त्यांचा एक त्यांच्या सौभाग्यवती पत्नी व यांचा आपण सत्कार केला आहे. सर्वांनी गणपती बाप्पा नवरात्र.
सुनील भाऊ, आम्हाला तिघांना या ठिकाणी विकास हा जो तरुणांचा राजा आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आम्हाला तो मान मिळाला, त्याबद्दल मी विकासचे या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि श्रींच्या आरतीतनं मी विनंती केली त्यांना की सर्वांचे विघ्न दूर व्हावेत आणि सगळ्यांना सुखानं समृद्धी सगळ्यांना मिळावी, सुखानं सगळं संसार सगळ्यांचा चा-, इथं चालला पाहिजे, अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शिर्डीनगरमध्ये पिंपळ रोड लगत असलेल्या इनामवाडी परिसरात माऊली नगरचा राजा या सर्व युवकांनी हा जो गणपती बसवलेला आहे, मी पहिल्यांदाच या भागामध्ये आलो. शिर्डी शहराचे माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके पाटील असतील, सुनील भाऊ शिंदे पाटील असतील, आज आम्हाला तिघाही मान्यवरांना या ठिकाणी बोलून जो मान सन्मान करून आरतीचं आणि सत्कार करून जे काही मनोबल वाढवलं त्याबद्दल या परिसरातील सर्व युवकांचे व या परिसरातील सर्व लोकांचे खूप खूप आभार मानतो आणि साईचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सांगतो, साईचरणी प्रार्थना करून सर्वांना आर्थिक सक्षम करो. या मंडळाचे आमचे नात्याने मी काय त्यांचं नाव नाही घेत, आम्ही त्यांना जावई म्हणतो, पण अजून राव लावता येईल त्यांना विकासराव म्हणावं लागेल, आरे कार्य करता येत नाही जावायला. तर आमचे असे लाडके जावई आणि ते अनेक तनपुरे असतील, अनेक त्यांचे मान्यवर, मला काही मंडळाचे एवढे माहीत नाही, पण जे काही असतील या मंडळाचे सर्व सदस्य वरिष्ठ त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी मला आरतीचा मान दिला. शिर्डी शहरात आता त्यांनी सांगितलं आधी साडेपाचचा टाईम, नंतर सहाचा, नंतर सातचा, नंतर साडेसातचा. मी दररोज पाच सहा आरत्या करतो. मी ही घाई इतकी झाली, मी दुसरीकडे टाईम दिला होता, पण जावई म्हणे इथं नाही आले तर उद्या पाहून घेतो. जावयानं दम देऊन टाकला. मग मी काय केलं, आता बनातून आरती केली. इथं पलीकडे गायकांची आरती आहे, तिकडे जायचं आहे मला, पण मध्ये आग्रह केला का तुम्ही माझ्या टायमात मागं पुढं नाही, म्हणून मी आलो. तर या भागातील सर्व मान्यवरांचं, महिलांचं खूप खूप आभार मानतो. मला महिला मला आरतीचा सन्मान दिला आणि गणपती बाप्पा चरणी एवढीच प्रार्थना करतो, या भागातील सर्व महिला आणि ज्येष्ठांचं आणि आर्थिक सक्षम करो अशी साईचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपतीला इतकीच प्रार्थना करतो का आता येणाऱ्या निवडणुकीचे दोन्ही भावी नगराध्यक्ष इथं उभे.
आपण काय रेसमध्ये नाही, दत्ताच्या रेसमध्ये आपण राहायचं काही काम नाही. हा, आपलं काय तिकीट विकीट काय घ्यायचं नाही, काय रेसमध्ये राहायचं नाही. दत्ताला सगळ्यांनी मिळून तुम्ही करून टाका नगराध्यक्ष, आमची काही अडचण नाही.
शिर्डीकरांना नाही भाषा चांगली समजती भाऊ बाई. बरं, कोणी व्हा, आमच्या माऊली नगरकडे लक्ष द्या चांगलं.
बापू, छोटे बापू यांच्या हातून नंबर ते सांगतील.
मंदाताई तनपुरे.
आता तुम्ही लक्षात घ्या, स्टेजवर कोण कोण उभा आहे आणि पैठणी कशी घरात आली. मी तरी म्हटलं बरं का, आल्या आल्या तू ऑलराऊंडर दिसतो, जिकडं बघा तिकडं तू दिसतो. आणि इतका भारी त्यांनी आता ग- स- ग- श्रींची आरती म्हटली. मी म्हटलं आता खरंच ऑलराऊंडर आहे, पण आता तर तो डबल ऑलराऊंडर निघाला तो.
आणि याच्या पुढे मी घेणार नाही असं मी तुम्हाला कधीच होऊन देणार नाही. इथून पुढे पण हा कार्यक्रम असाच सुरू राहील. मी फक्त एवढंच सांगतो की ही आपली वस्ती आहे, आपली.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली, एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.